मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हे अवादा पवनचक्की कंपनीच्या सोनवणे नावाच्या कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी साईटवर गेले होते. तिथे सुदर्शन घुलेसह आलेल्या काही व्यक्तींसोबत त्यांचा वाद झाला. हा सर्व खंडणीचा प्रकार होता. त्यातूनच पवनचक्कीच्या त्या साईटवर घुलेसह आरोपी आले होते. पण सोनवणे हा कर्मचारी गावातला होता. त्यासाठी santosh deshmukh आणि गावकरी आले आणि तिथे त्याच आरोपींना मारहाण झाली होती. त्यानंतर हे प्रकरण पोलिसात गेलं. पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेतलं नाही. राजकीय हस्तक्षेपामुळे पोलिसांनी गुन्हा न दाखल करता दुर्लक्ष केल्याचं बोललं जात आहे. घटना होऊन दोन दिवस उलटले. प्रकरण शांत झालं असं वाटत असल्यामुळे santosh deshmukh देखील गावाबाहेर पडले. इतकंच काय तर आरोपी सुदर्शन घुलेला santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख एका हॉटेलमध्ये भेटले आणि तिथेही या वादावर पडदा पडल्यासारखंच त्यांच्यात बोलणं झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सर्व निवळलं असं वाटत असतानाच केजवरून मस्साजोगला जाणाऱ्या santosh deshmukh यांच्या गाडीवर नऊ डिसेंबरला हल्ला झाला. त्यांचं अपहरण केलं आणि त्यांची हत्या केली गेली. सुदर्शन घुलेसह सहा जण प्रत्यक्ष तिथे होते, तर विष्णू चाटेला तिथून फोनाफोनी झाल्याचं बोललं जात आहे. या सर्व प्रकरणातील आरोपी हे मस्साजोगचे नसून इतर गावातील आहेत. पोलिसांनी आरोपींसह यात कोण कोण सहभागी असू शकतं याचा तपास केला तेव्हा एक धक्कादायक घटना समोर आली आणि गावातील कोणीतरी सहभागी असू शकतं हा संशय जो पोलिसांना होता तो खरा ठरला. ज्या पद्धतीने हे सर्व घडलं त्यामुळे santosh deshmukh यांचा कोणीतरी पाठलाग करत होतं का, कोणी त्यांच्यावर वॉच ठेवून होतं का, हा संशय व्यक्त केला गेला आणि अखेर तो व्यक्ती मस्साजोगचाच असल्याचं समोर येत आहे. सुदर्शन घुलेचा सहकारी मित्र सिद्धार्थ सोनवणे याने देशमुख यांचे लोकेशन आरोपी घुले आणि अन्य साथीदारांना दिल्याचं समोर आलं आहे. हत्येच्या दिवशी केज शहरातून sarpanch santosh deshmukh हे गावी मस्साजोगला निघाले असता सिद्धार्थ सोनवणे याने सुदर्शन घुले याला लोकेशन दिल्याचा संशय पोलिसांना आहे. हाच सिद्धार्थ सोनवणे हत्येनंतर झालेल्या रास्ता रोको आणि संतोष देशमुखांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमात देखील उपस्थित होता. पोलीस तपासाची कुणगुण लागताच घटनेच्या दोन दिवसानंतर तो देखील गावातून फरार झाला. सिद्धार्थ सोनवणे हा फरार झाल्यानंतर मुंबईत लपून बसला होता. त्याने या काळात वेगवेगळी सिम कार्ड्स वापरली. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना त्याचं मुंबईतील लोकेशन मिळताच त्या ठिकाणी त्यांनी सापळा लावला आणि एक मोकळ्या पटांगणात उसाच्या गाड्यावर काम करत असताना पोलिसांनी त्याला कल्याण येथून अटक केलं. सिद्धार्थ सोनवणेने टीप दिल्याची कबुली दिली तर या प्रकरणात पोलिसांना मोठी मदत तपासात होऊ शकते. सध्या वाल्मिक कराड, विष्णू चाटे या दोन मोठ्या आरोपींसह पाच जण अटकेत आहेत, तर एक आरोपी फरार आहे. आरोपींना मदत करणाऱ्या डॉक्टर वायभासेलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर दुसरीकडे आरोपी पुण्यातून अटक झाल्याने पुणे कनेक्शनही समोर येत आहे. पण ज्या सिद्धार्थ सोनवणेची चर्चाही नव्हती तो सोनवणे सापडल्याने मस्साजोगमध्ये खळबळ उडाली आहे. एका सोनवणेला santosh deshmukh यांनी वाचवलं, त्यासाठीच ते गेले होते आणि या पवनचक्कीच्या प्रकरणात ते ओढले गेले. तर दुसऱ्या सोनवणेने santosh deshmukh यांची टीप देऊन त्यांनाच अडकवलं असंच दिसून येत आहे. एकूणच या प्रकरणात रोज होणारे नवनवीन खुलासे, रोज येणारे नवनवीन व्यक्ती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.